नमस्कार, मी रेखा लोले. मी एक गुरूंचं गीत गाणार आहे. ओम नमः शिवाय म्हटलं पाहिजे, रोज भजनाला आलं पाहिजे. ओम नमः शिवाय म्हटलं पाहिजे, मंत्र गुरूंचा जपला पाहिजे. ओम नमः शिवाय म्हटलं पाहिजे, मंत्र गुरूंचा जपला पाहिजे. मंत्र जपला पाहिजे, नाम घेतलं पाहिजे. मंत्र जपला पाहिजे, नाम घेतलं पाहिजे. रोज भजनाला आलं पाहिजे, मंत्र गुरूंचा जपला पाहिजे. रोज भजनाला आलं पाहिजे, मंत्र गुरूंचा जपला पाहिजे. जन्मा येऊनी नको वाया जाऊ, स्वार्थी बनूनी नको टोले खाऊ. जन्मा येऊनी नको वाया जाऊ, स्वार्थी बनूनी नको टोले खाऊ. मोह माया वाईट फार, नसे कोणाचा आधार. मोह माया वाईट फार, नसे कोणाचा आधार. तुझ्या मनाला पटलं पाहिजे, मंत्र गुरूंचा जपला पाहिजे. तुझ्या मनाला पटलं पाहिजे, मंत्र गुरूंचा जपला पाहिजे. ओम नमः शिवाय म्हटलं पाहिजे, मंत्र गुरूंचा जपला पाहिजे. मंत्र जपला पाहिजे, नाम घेतलं पाहिजे. मंत्र जपला पाहिजे, नाम घेतलं पाहिजे. रोज भजनाला आलं पाहिजे, मंत्र गुरूंचा जपला पाहिजे. रोज भजनाला आलं पाहिजे, मंत्र गुरूंचा जपला पाहिजे. धनसंपत्तीचा नको करू गर्व, येथेच सोडून जाशील सर्व. धनसंपत्तीचा नको करू गर्व, येथेच सोडून जाशील सर्व. हे धन म्हणशील माझे माझे, हे तर पापाचे ते ओझे. हे धन म्हणशील माझे माझे, हे तर पापाचे ते ओझे. विचार करून पाहिलं पाहिजे, मंत्र गुरूंचा जपला पाहिजे. जरा विचार करून पाहिजे, मंत्र गुरूंचा जपला पाहिजे. ओम नमः शिवाय म्हटलं पाहिजे, मंत्र गुरूंचा जपला पाहिजे. मंत्र जपला पाहिजे, नाम घेतलं पाहिजे. मंत्र जपला पाहिजे, नाम घेतलं पाहिजे. रोज भजनाला आलं पाहिजे, मंत्र गुरूंचा जपला पाहिजे. रोज भजनाला आलं पाहिजे, मंत्र गुरूंचा जपला पाहिजे. ओम नमः शिवाय म्हणशील जेव्हा, भवसागर पार करशील तेव्हा. ओम नमः शिवाय म्हणशील जेव्हा, भवसागर पार करशील तेव्हा. दर्शन होईल रे दत्ताचे, सार्थक होईल रे जन्मा. दर्शन होईल रे दत्ताचे, सार्थक होईल रे जन्माचे. पण कष्ट सोसायला पाहिजे, मंत्र गुरूंचा जपला पाहिजे. कष्ट जरा कष्ट सोसायला पाहिजे, मंत्र गुरूंचा जपला पाहिजे. मंत्र जपला पाहिजे, नाम घेतलं पाहिजे. मंत्र जपला पाहिजे, नाम घेतलं पाहिजे. रोज भजनाला आलं पाहिजे, मंत्र गुरूंचा जपला पाहिजे. रोज भजनाला आलं पाहिजे, मंत्र गुरूंचा जपला पाहिजे. ओम नमः शिवाय म्हटलं पाहिजे, मंत्र गुरूंचा जपला पाहिजे. ओम नमः शिवाय म्हटलं पाहिजे, मंत्र गुरूंचा जपला पाहिजे. मंत्र गुरूंचा जपला पाहिजे, मंत्र गुरूंचा जपला पाहिजे. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.